एका गावात एक धोबी राहायचा. त्याच्याकडे एक गाढव होतं. तो रोज त्याच्या गाढवाला चरण्यासाठी जंगलात घेऊन जायचा. एके दिवशी त्या धोबीला जंगलात एक चकाकणारा दगड सापडला. त्याने त्या हिऱ्याला दगड समजून उचललं. मग आता या चकाकणाऱ्या दगडाचं काय करायचं काय करायचं असा विचार करत त्या धोबीने त्या हिऱ्याला त्याच्या गाढवाच्या गळ्यात बांधून टाकलं. त्यानंतर बरेच दिवस तो हिरा त्या गाढवाच्या गळ्यात होता. जेव्हाही तो धोबी त्या गाढवाची अंघोळ घालायचा, त्या हिऱ्याला घासायचा. एके दिवशी नेहमीप्रमाणे तो धोबी त्याच्या गाढवाला जंगलात चरण्यासाठी घेऊन जात होता आणि त्याच रस्त्याने एक हिऱ्यांचा व्यापारी जात होता. त्या हिऱ्यांच्या व्यापाराचं लक्ष त्या गाढवाच्या गळ्यामध्ये असणाऱ्या त्या हिऱ्याकडे गेलं. तो हिऱ्यांचा व्यापारी लगेचच त्या धोबीजवळ आला आणि त्याला म्हणाला की तुम्हाला हा चकाकणारा दगड कुठे सापडला? कारण त्या हिऱ्याच्या व्यापाऱ्याला माहिती होतं की या धोबीला नक्कीच माहित नसेल की याने ज्याच्या गाढवाच्या गळ्यात बांधून ठेवलंय तो एक अनमोल हिरा आहे असं. आणि जर मी यांना सांगितलं तर हे या हिऱ्याची खूप किंमत सुद्धा लावणार. म्हणून त्या हिऱ्यांच्या व्यापाराने त्या धोबीला असं सांगितलं की तुझ्या गाढवाच्या गळ्यात हा जो चकाकणारा दगड आहे तो तू मला देतोस का? तो धोबी म्हणाला की अजिबात नाही, मी तुम्हाला का देऊ? तुम्हाला हवं आहे तर तुम्ही सुद्धा जंगलात जा, जंगलात शोधा. मला हा चकाकणारा दगड जंगलातच सापडला होता. यावर हिऱ्यांचा व्यापारी म्हणाला, जर तू मला हा चकाकणारा दगड देशील तर मी तुला पाच रुपये देईल. हे ऐकून त्या धोबीला वाटलं की या चकाकणाऱ्या दगडाचे पाच रुपये, ठीक आहे ना, असंही काय करायचंय मला या दगडाचं. त्या धोबीने लगेचच तो हिरा गाढवाच्या गळ्यातून काढून त्या हिऱ्याच्या व्यापार करणाऱ्या माणसाला देऊन टाकला आणि त्याच्याकडून पाच रुपये घेऊन टाकले. या धोबीला माहिती नव्हतं मुळात तो माणूस कोण आहे, काय आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तो धोबी त्याच्या गाढवाला घेऊन तिथून निघून गेला. तो धोबी खूप खुश सुद्धा होता, त्याला पाच रुपये मिळाले होते. आणि जसंही तो हिऱ्याचा व्यापारी त्या हिऱ्याला त्याच्या हातावर ठेवून बघतो तसा तो हिरा तुटून जातो, त्याचे तुकडे तुकडे होतात. हिऱ्याचा व्यापारी हे बघून हैराण होतो. त्याला आश्चर्य वाटतं की अरे हे काय, हा हिरा एका गाढवाच्या गळ्यात होता तेव्हा तुटला नाही आणि माझ्या हातात येऊन तुटून गेला. तो हिऱ्यांचा व्यापारी त्याच्या हातावर ठेवलेल्या त्या हिऱ्याकडे बघून म्हणतो की काय रे, जोपर्यंत तू त्या गाढवाच्या गळ्यात होतास तेव्हा तू व्यवस्थित होतास, जसाही माझ्या हातात आलास तुकडे तुकडे होऊन गेलास. त्यावेळी त्या तुटलेल्या हिऱ्यामधून आवाज आला की गाढवाच्या गळ्यात मी यामुळे तुटलो नाही कारण त्या गाढवाला आणि त्याच्या मालकाला माझी खरी किंमतच माहिती नव्हती. पण तुमचं काय, तुम्हाला तर माझी खरी किंमत माहिती होती ना, तरी सुद्धा तुम्ही मला किंमत दिली नाही. तुम्हाला तर माहिती होतं की माझी किंमत करोडोंमध्ये आहे, तरी सुद्धा तुम्ही माझी किंमत फक्त पाच रुपये लावलीत. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की काही लोक आपली किंमत यामुळे नाही करत कारण त्यांना खरं माहितीच नसतं की आपण कसे आहोत, आपण काय आहोत. आणि कदाचित तेव्हा आपल्याला जास्त त्रास सुद्धा नाही होत. आपल्याला खरा त्रास तेव्हा होतो जेव्हा लोकांना माहिती असतं, आपल्याच आजूबाजूच्या काही लोकांना माहिती असतं की आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, आपली व्हॅल्यू काय आहे. हे सगळं माहिती असून सुद्धा ते आपली व्हॅल्यू नाही करत. त्यावेळी आपण तुटून जातो.